तर काही भाज्या अशा असतात की त्या बनवल्या की घरातील मंडळी खायला नाही म्हणतात, नाक मुरडतात. त्यातलीच एक भाजी म्हणजे ढेमशाची भाजी आज आपण बनवणार आहोत. आमच्या भागामध्ये याला ढेमसे म्हटलं जातं, काही ठिकाणी भेंडस म्हणतात. तुमच्या भागात या भाजीला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही या पद्धतीने ही ढेमसेची भाजी बनवली तर शंभर टक्के गॅरंटी घेऊन सांगते, न खाणारे सुद्धा अगदी आवडीने ही भाजी खातील, अगदी दोन चपात्या जास्त खातील एवढी चविष्ट ही भाजी बनते.
चला रेसिपीला सुरुवात करूया.
तर या ठिकाणी मी पाव किलो ढेमसे घेतले आहे. स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथळून पुसून घ्यायचे आहे. याचं मागचं पुढचं देठ कट करायचं आणि अगदी पातळ काप करून लांबट आकारात त्याला कट करून घ्यायचं आहे. या ढेमसांमध्ये बिया असतील तर त्या काढून टाकायच्या आहे. ही भाजी पूर्ण आपण तेलावर वाफवणार आहोत, त्यामुळे पातळ काप याचे करून घ्यायचे आहे. त्यामुळे चविष्ट पण लागते आणि छान कुरकुरीत ही भाजी तयार होते. सर्व ढेमसे मी या ठिकाणी कट करून घेतले आहे. आता कढईमध्ये आपल्याला फोडणीसाठी एक मोठा चमचा इतकं तेल घ्यायचं आहे. यामध्ये पाव चमचा जिरं मोहरी आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. यातला पूर्ण कच्चापणा जास्तोपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आलं लसूण छान कुरकुरीत झालं आहे. आता आपण यामध्ये कट करून घेतलेले ढेमसे टाकून घ्यायचे आहे. पाव चमचा हळद टाकायची आणि याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. परतवत असताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आता लो फ्लेमवरच आपल्याला हे ढेमसे पूर्णपणे वाफवून घ्यायचे आहे. असं झाकण ठेवायचं, मध्ये मध्ये झाकण उघडून हे परतवून घ्यायचे आहे, म्हणजे खाली कढईला हे लागत नाही. पूर्ण शिजवून घ्यायचे आहे आता आपल्याला हे ढेमसे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, मस्तपैकी या ठिकाणी भाजी पूर्णपणे आपली शिजलेली आहे. आता आपण यामध्ये सर्वात शेवटी एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. चवीनुसार लगेचच मीठ आणि अर्धा चमचा धना जिरा पावडर मी यामध्ये टाकलेली आहे. ह्याला पुन्हा आपल्याला एखाद मिनिटासाठी मंद आचेवर चांगलं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चार मोठे चमचे इतके शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तुम्ही तिळाचा कूटसुद्धा यामध्ये वापरू शकतात. चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि पुन्हा यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. तर अशी गरमागरम ढेमशाची भाजी तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.